पाहूया ते विस्तृत बातम्या. सांगलीच्या उरण इस्लामपूर शहराचे नाव ईश्वरपूर करण्यात आले आहे. या निर्णयाचे आज इस्लामपूरमध्ये आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. सदाभाऊ खोत हे इस्लामपूरमध्ये दाखल होताच त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर शहरातून साखर आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. इस्लामपूरच्या पंचायत समिती येथील क्रांतिसिंह नाना पाटील तहसील कार्यालयासमोरील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, भारतीय जनता पाटील पार्टीचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी बोलताना सदाभाऊ खोत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व महायुती सरकारचे आभार व्यक्त करत उद्धव ठाकरे यांच्या वडिलांचे स्वप्न आम्ही पूर्ण केले अशी प्रतिक्रिया खोत यांनी दिली.
त्याच्यानंतर पहिल्यांदा आम्ही अहिल्यानगरला गेलो. अहिल्यानगरमधल्या प्रशासनाबरोबर चर्चा केल्या की त्याने नामांतर करत असताना कशा पद्धतीने ते पुढे गेलेले होते आणि मग तिथल्या एका डा सगळ्या डॉक्युमेंटची लिस्ट आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतली. कारण कोणताही प्रस्ताव मंजूर करायचा असेल तर दस्तऐवज हे सगळ्यात महत्त्वाचे असतात. आणि त्यानंतर जसं आता दादाने सांगितलं की नगरपालिकेला स्थापन होऊन जवळजवळ एकशे चौसष्ट वर्ष झाली आणि त्याच्या मागं जाऊ लागलं की पहिल्यांदा महसुली गाव कधी अस्तित्वात आलं, त्याच्यानंतर नगरपालिका कधी अस्तित्वात आली, इंग्रजाच्या कालखंडाच्या अगोदर या गावाचं नामकरण काय होतं याचेही अनेक पुरावे त्या ठिकाणी गोळा केले गेले. अगदी काही हेळव्याकडचेही पुरावे ते सगळे मोडी लिपीत होते कानडी भाषेमधल्या, त्याचं सगळं परत आम्ही भाषांतर केलं. इंग्रजांच्या काळातले काही दस्तावेज आम्हाला आपल्या सांगलीला दप्तर विभागामध्ये मिळाले. काही पुरावे हे पुण्याला त्या ठिकाणी दप्तरामध्ये मिळाले.
या सगळे पुरावे गोळा करत असताना वेगवेगळ्या विभागाच्या एनओसी लागत होत्या, कारण शेवटी एखाद्या शहराचं नाव जर बदलायचं असेल तर त्या त्या विभागाचं मत काय आहे, आणि मग हा प्रस्ताव रेल्वे विभागाकडे गेला.